सुकी मटकी. How does शाकाहारी पीपल गेट प्रथिने? protein हो. तर मटकीला पाण्यात भिजवून अंकुर फुटून. अंकुर म्हणजे नवी वाट. अंकुर म्हणजे मला नाळ वाटते. जन्मानंतर लगेच नाळ तोडावी लागते खरी, पण तरीही प्रत्येक व्यक्तीला त्याला येणाऱ्या अनुभवातून अंकुर हा फुटतच असतो की. त्याने यश अपयश कसं पचवलं ह्यासारखे असंख्य मुद्दे त्याला कळत नकळत आकार देत असतात. असे वेगवेगळे अनुभव पचवण्यासाठी शरीराला ऊर्जेचीही गरज असतेच की, आणि ऊर्जा ही प्रथिनांपासून मिळते. त्यासाठी इथे मी कांदा टोमॅटो वापरून सुकी मटकी बनवली आहे. तसेही पावसाळ्यात पालेभाज्या खाऊ नयेत असं म्हणतात, तर तुम्हीही सुकी मटकी बनवायला घेताय ना? ह्याचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. Like, share, subscribe. धन्यवाद.